ऐकावे जनाचे, करावे मनाचे. पैसे असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. मन मोकळेपणानं बोललं तर बकबक करतो म्हणतात. कमी बोललो तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दान धर्म नाही केला तर कंजूष म्हणतात. भरपूर दान धर्म केला तर 2 नंबरचे पैसे असणार असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाय असं म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर याला काही काम धंदा नाही असं म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर माणूसही नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात. आपण आपलं काम करायचं. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावर पण बसू देत नाही. शेवटी आपलं आपणच ठरवायचं जीवन कसं जगायचं, हसत हसत की रडत रडत.